आशीर। आशीर। चलो चला आता आताच एक ट्वीट आहे ते आताही खूप मोठे आता आहेत काय सांगायला हे मागचं कारण ते बरोबर आहे बार ना शिवसेनेत आम्ही काम करतो शिवसेनेत दे, दे, एक स्वातंत्र्य आहे बोलण्याचं स्वातंत्र्य आहे वागण्याचं स्वातंत्र्य आहे नेतृत्वाशी संवादाचं एक स्वातंत्र्य आहे नेतृत्वाशी संवाद करता येतो नेतो तू ऐकतं निर्णय काय होईल हा वेगळा प्रश्न आहे पण गलशेपही नाही होऊ शकत शिवसेनेत शिवसेनेला लोक म्हणत असेल की वेगळ्या पद्धतीनं काम करेल पण शिवसेनेसारखं लोकशाही शिवसेने पण ठीक आहे लोकशाहीच्या एक मर्यादित संकल्पना शिवसेनेच्या आहे परंतु ज्या पद्धतीनं आज भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेच्या गटाचे उमेदवार बदलतात याच्यावरून लक्षात येतं की या गटावर कोणाचं नियंत्रण आहे हे जे सांगतात ना आम्ही शिवसेना प्रमुख शिवसेना वाढवायला पाहून आमचं स्वतंत्र काही स्वतंत्र असतील कोणी हे याच्यातून स्पष्ट होतं दादा बच्चू कडू जेव्हा बोलताना म्हणतात की तुम्हाला घेरलं जाऊ शकतं म्हणजे एकनाथ शिंदे भविष्यात घेरलं जाऊ शकतं भाजपकडून हे काय वाटतं मला भविष्यात घेरलं जाऊ शकतं आणि घेरलेलंच आहे म्हणजे आता किती लोक गेले यांचे किती लोकांना उमेदवार मिळाली तुमाने कटले रामटेकचे बरोबर आहे हेमंत पाटील कटले भावना गवळी कटले धैर्यशील मानेला विरोध आहे ठाणे आणि कल्याण सहज त्यांना मिळत नाही रत्नागिरी सिंधुदुर्ग त्यांना मिळत नाही रायगड त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला काय झालं कोणतं यश मिळालं त्यांना बिलकुल यश मिळालेलं नाही भविष्य काय असेल शिंदेचा पक्ष दोन चार महिने विधानसभे पण हा पक्ष राहील असं मला वाटत नाही ओके okay. जागावाटपा okay. संदर्भामध्ये योग्य तो निर्णय घेतला जात नाहीये ही नेमकं ठाकरेंची ताकद जास्त होती आहे म्हणून त्यांना विचार करायला वेळ मिळत नाहीये का असं दावेदार देता येत नाहीये असं नाही त्यांच्याकडे त्या कुवतीचे उमेदवारच नाही आणि कारण ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीनं शिवसेनेनं उद्योजींनी ज्या पद्धतीनं उमेदवार दिलेले आहे आणि पटापट -पत निर्णय घेतलेले आहे शिवसेनेची ती पद्धती आहे जे व्हायचं ते एक गाव धुवून तुटलं ही शिवसेनेच्या विचाराची पद्धत आहे आणि मग याच्यातून निश्चित यश मिळत असतं आज ज्या पद्धतीनं समोरच्याला आताही संभावणं कर उमेदवारच भेटत नाही पहिली गोष्ट कोणी लढायचं ठरत नाही आणि लढायचं ठरल्यानंतर उमेदवार भेटत नाही हा का तो होतो तो का तो असं पंधरा दिवसांना चालू आहे आता तिकडं हिंगोलीला तसंच झालं यवतमाळला तसंच झालं काय संबंध नसलेले लोक उमेदवार होत आहेत भारतीय जनता पक्षात अफावाखाली आणि ओपन ओपन भारतीय जनता पक्षाचे लोक विरोध करत आहेत छत्रपती संभाजीनगर शिंदे गटाचे जवळपास झालेले आणि सांगू संदीपांजी भुमरे हे निवडणूक लढवणार नाही मी तुम्हाला गॅरंटी मात्र दादा ते तर खूप उत्सुक होते त्यांनी जोरदार तयारी केली होती ते मनाची मीच होणार खासदार काही उत्सुक नाही त्यांना त्यांच्या पालकमंत्री पदामध्ये फार प्रेम आहे काही पण संदीपान मुंबरे हे संभाजीचे उमेदवार होणार नाहीत हे तुम्हाला मला गॅरंटी मी आणि हेमंत पाटील जबाबदार दोघांचे प्रत्येक का झाले हे भाजपच्या दबावामुळे झाले का मजबूर मला असं वाटतं हे होणार कारण भारतीय जनता पार्टी यांनी शिंदे आहेत आणि पवार आहेत यांना टाटाखालचं मान असंच ठेवलेलं आहे यांच्या म्हणण्याला कोणताही सी ज्याला आपण म्हणतो से कोणताही नाही याच्या विचाराला ना, ना बोलण्याला मागण्याला जे भारतीय जनता पार्टी म्हणेल तेच त्यांना करावं वा। कर लागेल हो असं कधी झालं नव्हतं की उमेदवार जागा सुटल्यानंतर उमेदवार दुसऱ्या पक्षाने दुसऱ्या पक्षात उमेदवार ठेवा असं कधी प्रमुख आणि उद्धवजी हे नेतृत्व करताना कधी कर भारतीय जनता पार्टीची हिंमत नाही झाली तुमचा उमेदवार हा असावा जागा वाटप पक्षाच होत असतं आणि मग पक्षाने नंतर त्यांचा त्यांचा उमेदवार ठरवला पाहिजे अशा प्रकारची भूमिका असते परंतु हे नवीनच होत आहे मग ही भारतीय जनता पार्टी नीती आहे कॅमेरा